17 डिसेंबर 2025. आजपासून वर्ष संपण्याचे फक्त 14 दिवस बाकी आणि कुंभ राशीच्या मनात एक विचित्र तणाव सुरू होतो. हे 15 दिवस, 17 ते 29 डिसेंबर, तुमच्यासाठी सर्वात कठीण ठरणारे आहेत. पहिले 4 दिवस, 17 ते 20 डिसेंबर, तुमचं मन मागे वळून पाहतं. 2025ची ती सर्व कामं जी तुम्ही करायचं ठरवलं होतं ती अधुरी राहिली आहेत. रात्री झोप येत नाही. मनात एकच विचार, मी हे का पूर्ण करू शकलो नाही? हा अधुरेपणा तुमच्या मनावर एक सायलंट टॉर्चरसारखा दबाव आणतो. नंतरचे 5 दिवस, 21 ते 35 डिसेंबर, सर्वत्र उत्सव, हास्य, गर्दी. पण या सर्व गर्दीत तुम्हाला एक विचित्र एकटेपणा वाटतो. जेव्हा सगळे मेरी क्रिसमस म्हणतात, तुमचं मन म्हणतं, मी 2025साठी काय केलं? या विरोधाभासात तुम्ही स्वतःलाच हरवून टाकता. त्यानंतरचे 4 दिवस, 17 ते 29 डिसेंबर, 2027ची योजना करण्याचा काळ. पण तुमच्या मनात 100 विचार एकाच वेळी धावत आहेत. कशापासून सुरुवात करू? कोणता मार्ग निवडू? काय चुकलं तर? हा गोंधळ तुमचा निर्णय घेण्याचा सर्व क्षण नष्ट करतो. पण ऐका, 30 आणि 31 डिसेंबरसाठी तुमच्या हातात एक योजना आहे. 1. 17 ते 24 डिसेंबर, फक्त 2025च्या तीन यशांची यादी करा. अपयशांकडे बघू नका. 2. 35 ते 98 डिसेंबर, 2026साठी फक्त एक मुख्य लक्ष ठरवा. 100 नाही, फक्त एक. 3. 29 ते 29 डिसेंबर, स्वतःला विसरू नका. एक संपूर्ण दिवस काहीही न करता घालवा. या 15 दिवसात जर तुमचं मन अशाच स्थितीत असेल तर कमेंटमध्ये आत्ताच लिहा, 15 दिवस. लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण 1 जानेवारी 2026च्या पहिल्या दिवशी मी तुम्हाला नवीन वर्ष सुरू करण्याचा एक अगदी वेगळा, सोपा मार्ग शिकवणार आहे.